शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील मुख्य रस्ता हा नेहमीच वर्दळीचा मार्ग आहे. या रस्त्यावरून दररोज शेकडो नागरिक, शासकीय कर्मचारी तसेच वाहन चालक ये जा करत असतात. मात्र रस्त्याच्या कडेला असलेल्या उंच झाडांच्या वाढलेल्या फांद्यांमध्ये विद्युत तारा अडकलेल्या अवस्थेत दिसून येत आहे. या फांद्या वाऱ्यामुळे सतत हलत असून त्यामुळे विद्युत तारा तुटण्याची किंवा शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेषतः पावसाळ्यात किंवा जोरदार वाऱ्यांच्या वेळी ही परिस्थिती अधिकच धोकादायक ठरू शकते. जर एखादी विद्युत तारा तुटून रस्त्यावर पडली तर मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासोबतच वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होण्याचीही भीती नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा धोका वाढत असून संभाव्य अपघात टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. स्थानिक नागरिकांनी वीज वितरण कंपनी तसेच महापालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून झाडांच्या फांद्यांची छाटणी करावी अशी जोरदार मागणी केली आहे. अपघात घडून गेल्यानंतर कारवाई करण्यापेक्षा आधीच प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.